नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहीण योजनेअंतर्गत बऱ्याचशा ज्या काही आपल्या महिला भगिनी असतील तर त्या महिला भगिनींचे जे काही फॉर्म आहे ते फॉर्म ॲप्रुव्हल झालेले आपल्याला बघायला मिळतील. परंतु बऱ्याच महिलांच्या बँक अकाउंटला अद्यापपर्यंत म्हणजे साधारणतः 17 तारीख त्यांनी दिलेली सरकारने, तर तरी देखील बऱ्याच महिलांच्या बँक खात्याला अजूनपर्यंत पैसे जमा झाले नाही. तर हे पैसे का जमा झालेले नाही याचा जर आपल्याला व्यवस्थित माहिती घ्यायची असेल तर आजचा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही व्यवस्थित बघा, न स्किप करता बघा आणि संपूर्ण प्रोसेस फॉलो करा. याच्यामुळे तुम्हाला देखील समजण्यास मदत होईल की आपले पैसे नेमके का बरं जमा झाले नाही आणि जर समजा जमा झालेले नसतील तर तुम्ही काय करायला पाहिजे हे देखील तुम्हाला या ठिकाणी माहिती होणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत बघा. तसेच व्हिडिओ आवडला तर आपल्या जास्तीत जास्त महिला भगिनींपर्यंत व्हिडिओला शेअर देखील करा. तुम्हाला जर या स्वरूपात अधिक माहिती हवी असेल किंवा वेगवेगळ्या फॉर्म फॉर्मॅटबद्दल माहिती हवी असेल तर तुम्ही आमचा WhatsApp group join करू शकता. त्याच पद्धतीने तुम्ही Telegram group join करू शकतात. तसेच जॉईन बटनवरती क्लिक करून आपल्या चॅनलचे मेंबर देखील या ठिकाणी जॉईन होऊ शकतात. तर सर्वात आधी तुम्हाला या ठिकाणी काय करायचं आहे की तुम्हाला गुगल ओपन करायचं आहे. गुगल ओपन केल्यानंतर तुम्हाला UIDAIची जी काही अधिकृत वेबसाईट आहे ती वेबसाईट सर्च करायची. वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्ही या पेजवरती येऊ शकतात. आता या पेजवरती आल्यानंतर ही जी वेबसाईट आहे तर ती आधार कार्डची अधिकृत वेबसाईट आहे. तर या ठिकाणी तुम्हाला माय आधार या पर्यायावरती क्लिक करावं लागेल. ज्यावेळी तुम्ही माय आधार या पर्यायावरती क्लिक करतात त्यावेळी तुम्हाला वेगवेगळे ऑप्शन बघायला मिळतील. त्याच्यापैकी आधार सर्व्हिसेस हे जे काही ऑप्शन आहे तर त्या आधार सर्व्हिसेसच्या ऑप्शनच्या खाली तुम्हाला बँक सीडिंग स्टेटस हे एक ऑप्शन तुम्हाला बघायला मिळेल. ज्यावेळी तुम्ही बँक सीडिंग स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करतात त्यावेळी तुमच्यासमोर अशा पद्धतीचं एक पेज ओपन होतं. तर या ठिकाणी तुम्ही लॉग इन बटनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. ज्यावेळी तुम्ही लॉग इन बटनवरती क्लिक करणार त्यावेळी तुमच्यासमोर परत एक अशा पद्धतीचं एक पेज ओपन होतं. या ठिकाणी तुम्ही तुमचा ज्या महिला भगिनीचा bank Aadhaar seeding status check करायचं असेल त्या महिला भगिनीचा या ठिकाणी आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. त्याच्यानंतर जो काही कॅप्चा कोड दिसतोय तो कॅप्चा कोड या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि log in with OTP या बटनवर क्लिक करायचं आहे. ज्यावेळी तुम्ही log in with OTP या बटनवरती क्लिक करतात त्यावेळेस तुमच्या आधार कार्डशी जो काही मोबाईल नंबर लिंक असेल तर त्या मोबाईल नंबरवरती एक OTP send करण्यात येतो. आता बऱ्याच वेळा आपण फॉर्म भरत असताना जर समजा तुमच्याकडनं अकाउंट नंबर चुकला असेल किंवा तुम्ही कुठलं समजा महाराष्ट्र बँकेचं अकाउंट दिलेलं असेल आणि तुमचं अजून देखील एखाद्या बँकेत अकाउंट असेल तर या ठिकाणी तुम्ही जो काही अकाउंट नंबर दिलेला असेल त्या अकाउंटवरती जर समजा तुमचं आधार कार्ड लिंक असेल तर त्या अकाउंटवरती पैसे पडतील. परंतु जर आधार कार्ड लिंक नसेल त्या अकाउंटला आणि तुमचं दुसऱ्याच बँक अकाउंटला आधार कार्ड लिंक असेल तर त्या आधार लिंक ज्या बँक अकाउंटमध्ये असेल त्या बँक अकाउंटमध्ये तुमचे जे काही महिला सन्मान सॉरी लाडकी बहीण योजनेचे जे काही पैसे आहेत तर ते या ठिकाणी पडणार आहेत. तर या ठिकाणी आधार कार्ड नंबर टाकून घ्यायचा आहे, त्याच्यानंतर कॅप्चा कोड टाकून घ्यायचा आहे, नंतर सेंड OTPवर क्लिक करायचं आहे. OTPवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवरती एक OTP येतो, तो OTP या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि मग लॉग इन बटनवरती क्लिक करायचं आहे. बऱ्याच वेळा या ठिकाणी थोडा प्रॉब्लेम येऊ शकतो, परंतु आपण परत ट्राय करायचं आहे. OTP टाकल्यानंतर ज्यावेळेस आपण लॉग इन करतो त्यावेळेस तुमच्यासमोर अशा पद्धतीचा एक डॅशबोर्ड ओपन होतो. या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळे ऑप्शन बघायला मिळतील, त्याच्यापैकी बँक सीडिंग स्टेटस या ऑप्शनवरती तुम्ही क्लिक करायचे आहे. ज्यावेळी तुम्ही बँक सीडिंग स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करतात त्यावेळेस तुमच्यासमोर अशा पद्धतीचं एक पेज ओपन होतं. या ठिकाणी तुम्ही बघू शकतात तुमचं आधार कार्डचे शेवटचे 4 डिजिट दिसतील, त्याच्यानंतर तुमचे जे बँकेचं नाव असेल तर ते बँकेचं नाव दिसेल. या ठिकाणी एक लक्षात ठेवायचं की तुमचं बँक सीडिंग स्टेटस हे ॲक्टिव्ह दिसायला पाहिजे. जर समजा ते इनॲक्टिव्ह दाखवत असेल किंवा जर समजा त्या ठिकाणी डाटा not फाउंडचा तुम्हाला एरर येत असेल, म्हणजेच तुमचं आधार कार्ड हे तुमच्या बँकेशी लिंक नाही, तर याला काय करायचं आहे की तुम्ही पहिले बँकेत जाऊन तुमचं आधार कार्ड लिंक करून घ्यायचं आहे. या ठिकाणी आधार कार्ड लिंक केल्यानंतर तुमचे जे काही पैसे आहेत तर ते तुमच्या अकाउंटला डायरेक्टली ट्रान्सफर करण्यात येतील. आणि जर समजा तुमचं बँकेत आधार कार्ड लिंक नसेल तर याला एक पर्याय, तुम्ही पोस्ट बँकेत जा, पोस्ट पेमेंट बँकेत जा, ऑनलाईन अकाउंट ओपन करा. त्याच्यानंतर देखील तुमचे जे काही राहिलेले पैसे असतील तर ते तुमच्या अकाउंटला या ठिकाणी क्रेडिट होऊ शकतात. मित्रांनो, व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा होता. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या जास्तीत जास्त बहिणींपर्यंत व्हिडिओला शेअर करा, तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब देखील करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओला.